ठाण्यामध्ये काँग्रेसने महाविकास आघाडीतून बाहेर पडत स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. जिल्हाध्यक्ष Vikrant Chavan यांनी जागा वाटप मान्य नसल्याचं म्हटलंय. काँग्रेसने सन्मानजनक जागांची मागणी केली होती, पण मनसेला जास्त जागा दिल्याने काँग्रेस नाराज आहे.
ठाण्यामध्ये मविआ असेल का नाही मला माहिती नाही, काँग्रेस स्वबळावर आहे. ठाण्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये सर्व आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम केलं. एक दिलाने प्रत्येक प्रभागात Rajan विचारेंचं, Jitendra Awhad आंचं, वैशाली दरेकरांचं, त्या कार्यकर्त्यांमध्ये फूट पडण्याचं काम ही मंडळी करतायत. ही मंडळी, ते कार्यकर्ते आज एक दिलाने काम करत होत्या, आज त्यांच्यात विसंवाद आलाय. ते विचारे एकामेकाला सांगतात, अरे काय चाललंय हे. मनसेला दोन दोन जागा एका प्रभागात, ते सांगतात तुम्ही मनसेशी बोला, हे सांगतात तुम्ही राष्ट्रवादीशी, मनोज प्रधानाशी बोला. काय गरज काय आहे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.